दिली आणि शिक्षणाचा प्रश्नही मार्गी लावला. असे आमचे लाडके अनिल दादा सावंत. आमचं मतदान पण त्यांनाच, म्हणजे तुतारी वाजवणाऱ्या माणसालाच.
अहो, एवढंच काय, दुष्काळी भागातील गावांना मोफत टँकरद्वारे पाणी पुरवठा केला.
अहो, तेवढंच नाही, महिलांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन केलं होतं.
आणि इतकंच नाही बरं का, महाआरोग्य शिबिराचं आयोजन करून हजारो रुग्णांना दिलासा दिला म्हणून बर का, म्हणून माझं मत फक्त अनिलदादा सावंत यांना, म्हणजे कुणाला? तुतारी वाजवणाऱ्या माणसाला. आणि ह्या वेळेस पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात फक्त फक्त तुतारी वाजवणारा माणूसच.
अरे अरे अरे, बस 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 बस.
नाही नाही, ऐका, तुतारी वाजणार.
अहो नाही नाही नाही, मला सांगा शिपाई, हा सत्ता नसताना एवढी कामं करायची असतात का माणसाने एखाद्या? हा, अहो मी थोडीफार कामं केली असती तर मला अशी वणवण करायची गरज लागली असती हो. हा,
आता तुम्हीच बघा बघा बघा, शिका. अहो उमेदवार कसा असावा, नेता कसा असावा, जणू पंढरपूरचा विठ्ठलच, जो आपल्या भागातील लोकांच्या अडी अडचणीला कायम त्यांच्या पाठीशी उभा राहतो.
अहो सत्ता नसताना या माणसाने एवढी कामं केली आहेत, सत्ता आल्यावर तो किती काम करेल?
अहो करणारच की. मतदारसंघातील तरुणांच्या हाताला रोजगार मिळवून देण्यासाठी MIDC ची स्थापना करणार आहेत अनिलदादा सावंत.
अहो, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची सोय व्हावी म्हणून चांगले विद्यालय तसेच खेळाडूंना प्रोत्साहन देण्यासाठी एक भव्य असे क्रीडा संकुल उभारण्याचा मानस आमच्या अनिलदादा सावंत यांचाच.
अहो, पंढरपूरमधील पूरग्रस्त भागाची कायमस्वरूपी पर्यायी व्यवस्था करणार.
आणि तसेच मंगळवेढा तालुक्यातील 35 गावांचा शेतीच्या तसेच पिण्याच्या पाण्याचा बऱ्याच वर्षांपासूनचा प्रलंबित असलेला प्रश्न कायमस्वरूपी सोडवणे हे त्यांचं महत्वाचं उद्दिष्ट आहे.
तर एवढंच नाही मंडळी, आमच्या दोन्ही शहरातील उद्यानांचा, पर्यटनांचा, सर्व घाटाचा विकास करणे, तसेच बंद पडलेल्या नगर परिषदच्या शाळा सुरू करणे, तसेच भव्य असे IT park उभारणे हे त्यांचे स्वप्न आहे.